नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या युट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले, चा सो पा आपले सहर्ष स्वागत करीत आहे मागील आठवड्याभरापासून आपण साने गुरुजींच्या श्यामची या पुस्तकातील अनेक कथा अनेक गोष्टींचा आस्वाद घेतला त्यातून आपण बोधही घेतला आज आपल्याला श्यामच्या या पुस्तकातील पुढील कथा पहावायची आहे तर कथेचं नाव आहे रात्र चौदावी श्रीखंडाच्या वड्या तर चला मग सुरुवात करूयात कथा वाचनाला आमच्या आईला श्रीखंडाच्या वड्या फार चांगल्या करता येत असत आईचा पाक कधी बिघडत नसे वड्या खुसखुशीत सुंदर व्हायच्या त्या वड्या करून देण्यासाठी आईला पुष्कळदा शेजारी बाजारी बोलावीत असत व आई ही आनंदाने जात असे दुसऱ्याच्या उपयोगी पडणे हा तर तिचा मोठा आनंद पार्वतीबाईंची मुलगी वेणू माहेरी आली होती पार्वतीबाई व आई यांची मैत्री होती वेणू पुष्कळता आमच्याकडे येत असे व आई तिला गाणी म्हणायला लावीत असे एके दिवशी आई मला रागी भरली होती त्यावेळेस वेणूने माझे डोळे पुसले होते वेणू मला माझ्या मोठ्या बहिणीप्रमाणे वाटेल त्या दिवशी पार्वतीबाई आईला म्हणाल्या श्यामच्याई वेणू परवा सासरी जाणार तिच्या बरोबर श्रीखंडाच्या वड्या देईन म्हणते तुम्ही याल क्या उद्या हो तिसऱ्या प्रहरी तुम्ही कसं छान करता तिच्या सासरी पाठवायच्या आहेत तर चांगल्या झाल्या म्हणजे बरे आपले माझी आई म्हणाली येईन हो वेणू परवत जाणार का मला वाटले होते की राहील संक्रांतीपर्यंत मला सुद्धा तिची करुणूक होईल आले की गाणे म्हणून दाखवायची पार्वतीबाई म्हणाल्या तिच्या सासरचे पत्र आले आहे ना पाठवून द्या म्हणून मुलगी एकदा सासरी गेली म्हणजे ती थोडीच आपली आहे आली चार दिवस पुष्कळ झाले त्या कृष्णीला सासरची माणसे दोन वर्ष झाली पाठवत नाही तो तिची आई त्या दिवशी रडली त्यापेक्षा तर वेणूचे बरे ना मग या हा उद्या वेणूला तुम्हाला बोलवायला पाठविल जाते मी आईने कुंकू लावले व पार्वतीबाई गेल्या दुसऱ्या दिवशी दुपारची जेवणे झाली परंतु आईला बरे वाटत नव्हते उष्टी खरकटी कशी तरी करून आई अंथरुणावर पडली मी आईला विचारले आई, आई निजलीशी श्याम अंग दुखते आहे जरा चेपतोस चे चे का आई म्हणाली मी आईचे अंग चेपू लागलो आईचे अंग कडक झाले होते तिचे कपाळ मनस्वी दुखत होते मी मग बाहेर खेळायला गेलो इकडे वेणू आईला बोलायला आली आई निजली होती येताना श्यामची आई आई तुमची वाट पाहत आहे वेणू गोडवाणीने म्हणाली आई उठली आई तिला म्हणाली जरा पडले होते डोळा लागला होता मी विसरले नव्हते ग आता येणारच होते चल मी म्हटले जाणार मग माझे डोळे कोण पुसणार आई रागवली तर माझी बाजू कोण घेणार मला वेणू जाणार म्हणून वाईट वाटले ये श्याम आपण केसराची पूड करू तू ते वेलदोडे नीट निस आणि त्याचे दाणे काढ वेणूच्या कामात मी मदत करू लागलो वेणून केशर खल्ले व मी सहाणे वर वेलदोड्याची पूड केली श्याम कशाला रे आलास आईने मला विचारले आईच्या बोलण्याचं सुरू ओळखून मी म्हटले मी काही वड्यांसाठी नाही आलो हो वेणुताई मी हावरा आहे का ग त्या दिवशी तुम्हाला खाऊ दिलास मी मागितला होता का वेणू म्हणाली श्याम तू चांगला आहेस हो श्यामची आई श्यामला रागे भरत जाऊ नका आई म्हणाली वेने अग मला का माया नाही एखाद्या वेळेस रागवते पण त्याच्या बऱ्यासाठीच ना श्यामला जगाने नावे ठेवून नयेत म्हणून त्याची आई एखाद्या वेळेस बोलते त्याला तो चांगला आहे परंतु आणखी चांगला व्हावा असे मला वाटते पार्वतीबाई पाक झाला हो पहा गोळी झाली तातात वड्या थापण्यात आल्या आई केळीच्या पानाने भराभर थापित होती पाच मिनिटे गेल्यावर आईने वड्या पाडल्या व ती म्हणाली पार्वतीबाई थोड्या वेळाने वड्या काढून घ्या मी आता जाते वेणू म्हणाली थांबा ना थोड्या वेळ तुमच्या हाताने सारे करून जा आईला नाही म्हणवेना थोड्या वेळाने आईने कतल्याने वड्या काढल्या कशा सुंदर झाल्या होत्या पार्वती काकूंनी त्या डब्यात भरल्या वेणून एक वडी देवाला ठेवली व एक मला दिली वेणूची आई म्हणाली श्याम ते ताट खरवडून खा घे मी वीराप्रमाणे पुढे सरसावलो व ताट खरवडून खाल्ले पार्वतीबाईंनी आईच्या हातात चार वड्या ठेवला व हळदी कुंकू लावून घरी गेली मी वेणुताईकडेच बसलो होतो श्याम तुझ्या सदराचे बटन तुटले आहे वाटते सदरा काढून दे म्हणजे नीट लावून देते वेणू म्हणाली मी वेणुताईला सदरा काढून दिला तिने फणेरे काढले बायका सुईदोरा वगैरे चंची सारख्या पिशवीत ठेवतात त्याला कोकणात फणेरे म्हणतात वेणुताईने गुंडी लावली व दुसऱ्या ठिकाणी फाटले होते तेथेही शिवून दिले मी सदर अंगात घातला वेणुताई म्हणाली श्याम चल गुलबक्षीची फुले तोडूयात व तुझ्या आईकडे घेऊन जाऊ आम्ही फुले तोडली व आमच्या घरी घेऊन आलो माझ्या बरोबर वेणुताई ही होती श्यामची आई वेणूने हाक मारले परंतु आई कुठे होती ती विहिरीवर गेली होती का का गोठ्यात होती ती तर अंथरुणावर होती आम्ही एकदम आईजवळ आलो वेणू म्हणाली निजल्यात का बरे नाही वाटत का चुलीजवळ बसून त्रास झाला का वेणूने आईच्या कपळावर हात लावून पाहिले तो चटका बसला श्यामची आई बराच आला आहे की ताप ती खिन्नपणे म्हणाली मी म्हटले वेणुताई आईला दुपारपासूनच बरे वाटत नव्हते ती दुपारी निजली होती व मी तिचे चेपित होतो वेणूने विचारले मी तुम्हाला बोलवायला आले होते तेव्हा तुम्हाला, तुम्हाला बरे वाटत नव्हते का म्हणून का तुम्ही पडला होता मला काय माहीत तुम्ही बोलला सुद्धा नाही श्यामची आई अंगात ताप असताना सुद्धा तुम्ही का आलात आणि चुलीजवळ का बसलात आई म्हणाली वेणु अगं त्यावेळेस काही फार ताप नव्हता हो अंग जरा कणकणत होते एवढेच श्याम जा, जा बाळ दिवा लाव तिने सांजा झाल्या मी दिवा लावला व दिवा तुळशीला दाखवला आणि आईजवळ येऊन बसलो वेनूला वाईट वाटत होते वाट ती गहीवरून म्हणाली श्यामची आई तुम्ही अंग ताप असताना सुद्धा वड्या करायला आलात म्हणूनच हा ताप वाढला नसत्या वड्या झाल्या तर नसत्या झाल्या आईने कशा तरी केल्या असत्या प्राणापेक्षा आका वडा जास्त आहेत माझी आई प्रेमळपणे वेणूला म्हणाली अग एवढ्या शेतात काय होते वेणू बायकांना याचे काही वाटत नाही अंगात ताप फणपणत असावा कपाळ दुखत असावे तरी धुण्याची मोठ घेऊन आम्ही धुवून आणतो दहा माणसांचा स्वयंपाक करतो असे मनाला लावून घेऊ नको अंबाशाने जरा घाम येईल व मी मोकळी होईल जा आता तू घरी तुझ्याही आई वाट पाहत असेल वेणू आईजवळ बसली ती जाई ना मी वेणुस वेणुताई त्या फुलांची माळ करतेस आईला ताप आला आहे ना तूच कर वेणुताईने माळ केली वेणू आईला म्हणाली श्यामची आई माझ्यासाठी हा तुम्हास त्रास हा ताप आई म्हणाली वेणे वेड्यासारखे काय बोलतेस तुम्हाला परकी का आहेस जशी माझी चंद्रा तशीच तू वड्या चांगल्या झाल्या नसत्या तर तुझ्या सासरच्या माणसांनी नावे ठेवली असती तर तुला किती वाईट वाटले असते माहेरच्या माणसास नावे ठेवलेली एकूण तुझ्या डोळ्यांना पाणी आले असते वेणूच्या सासरच्यांनी तिच्या माहेरच्या नावे ठेवू नयेत म्हणून मी आले पार्वतीबाई व मी दोघी मैत्रिणी त्यांच्या मुलीसाठी थोडी कळ सोचली म्हणून काय झाले तुला श्याम परका वाटत नाही तशी मला तू वाटत नाहीस मला त्रास का झाला केवढे समाधान वाटले मला वड्या करायला आले नसते तर मनाला सारखी रुखरूक लागली असती जाहो आता घरी मी सकाळी येईन रात्री घाम येऊन ताप निघेल सकाळी मोकळी होऊन जाईल वेणूने मला जवळ घेतले व ती मला म्हणाली श्याम चल आमच्याकडे आईने भाजून चवळ्या केल्या आहेत त्या पडगुलीवर तुझ्या जवळ देते मग तुझ्या आईने नुसता भात केला म्हणजे झाले नाहीतर मीच भात ठेवून जाते माझी आई म्हणाली वेने अगं श्याम ठेवील लावणे पाठवून दे म्हणजे झाले परंतु वेणूने ऐकले नाही तिने विस्तव पेटवला तांदूळ घेऊन ओवरा धुतला व आधा नेताच भात ठेवून निघाली तिच्या बरोबर मीही गेलो मी शिजलेल्या चवळ्या घेऊन आलो व एकदम आईला जाऊन मिठी मारली माझे डोळे भरून आले होते आई म्हणाली श्याम काय झाले मी मा... मी वेणू म्हणाली श्याम तुझी आई फार थोर हो आहे तू तिचे एकच जा तुझे भाग्य मोठे म्हणून अशी आई तुला मिळाली असे म्हणून तिने माझ्या पाठीवरून हात फिरवला व मला एकदम रडू आले ते मला अजून आवरत नाही जा बाळ भात झाला असेल तर उतरून ठेव नाहीतर खालून ओढेल आईने हळूस सांगितले व मी भात उतरवून ठेवला दुसऱ्या दिवशी वेणुताई सासरी गेली सर्वांना वाईट वाटले त्या श्रीखंडाच्या वड्या मला वेणूची आई व माझी आई दोघी निघून गेल्या वेणू सुद्धा जगली नाही परंतु ते प्रेम अजून आहे ते प्रेम अमर आहे माणसे मरतात परंतु त्यांचे सद्गुण सदैव चमकत राहतात सदैव चमकत राहतात तर मित्रांनो आजची कथा ही तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा त्याचबरोबर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आवडला आवर्णा का आवडला असल्यास एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा तर चला भेटूयात पुढील कथेमध्ये धन्यवाद